महाराज जे हरी.
जय हरी जय हरी.
कुठलं गाव म्हणलं तुमचं?
मांडवगण फराटा.
आ मांडवगण फराटा तिकडून आले का?
मांडवगण फराटा, शिरूर तालुका, जिल्हा पुणे.
अं, प- दरवर्षी आता का पहिल्यांदाच आले?
दरवर्षी दरवर्षी.
किती वर्ष आहे तुमचं?
हे पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्ष झालं. अरे वा, छान छान, मस्त. तुम्ही माऊली कुठले?
आम्ही बारामतीचे.
आजो, बारामतीचे होय. ओजो,
आमचं आमचं दत्त मामा भरण्याचं गाव.
असं होय. मग मी कुठला आहे माहितीये का?
माहिती
हा, मग <laughs> तेच म्हणलं, मग मी कुठला आहे माहिती आहे का?
तुमची चौकशी करावं लागली आम्हाला. म्हणलं चला चला आता.
असू द्या. अरे वा, thank you, धन्यवाद ओळख दिली.
हा,
असू द्या.
पांडुरंग हरी पांडुरंग हरी.
पांडुरंग. काय झालंय?
हा,
आता मस्त चाललंय जागेपर्यंत.
जाग्यापर्यंत.
अरे वा, तुम्ही का ब- बहर नाही का?
हा, भरण्या मामाची.
बरणेच का?
भरणे नाही, आदमी काय शिंदे आहेत, चव्हाण आहेत.
मग आदलिंग का? ओके, आमचे भाऊकी.
हा हा, या या या.
ओके, ते का मित्र मित्र. ओके, या या. ओके. हा हा, असं का? बर बर, कारखेल. ओके, आलं ध्यानात. काय झालं मित्रांनो, चला म्हणलं थोडं वारकऱ्यांना थोडस पुढं आलोय, आंघोळ आंघोळ्या करायच्यात. मी पारोस आहे, पण वाटतोय का पारोसा? नाही वाटणार, पावडर लावली ना त्याच्यामुळं. आणि मग वारकरी चालत चालल्यात आणि ह्या साईडला भोका इकडं आंघोळ्यांची सोय कशी केली लांबनच जाऊ तुम्हाला. बघा बघा, वारकरी कसं आंघोळ्या करतात इथं. हो बघा, तिकडे जात नाही, दपकते ती थोडी व्हिडिओ काढायचं म्हणलं की. असं जे हरी माऊली, जे हरी जे हरी. असं येते ती चालत तर माणसाला फार पटांगण झालं नाही तो काय लोंढा आलाय. तिकडे बी आंघोळ्या करत होती, आला का ट्रकच थांबली तिथं पडेल पटांगणात निवांत. हम्म. ला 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 ला. होय, जय हरी रामकृष्ण हरी. होय होय होय. असं नाही माऊली इकडे इथं विचारतं जरा बसल्या इथं माऊली कुठलं इथं. सकाळ आता सूर्य उगवल, इंदापूरच्या पुढं आलोय आम्ही. आता थोडं बावडा गाव लागल. आजचा मुक्काम ह्याच्यात आहे. काय सुरू नाही काय त्या गावाचं नाव? जी हरी माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
झालं का चहा पाणी?
झालं चहा पाणी.
कुठलं गाव तुमचं काय झालं?
आम्ही होय कोलवडी.
हा, कोलवडी कुठं आली बरं?
प्युअर कोलवडी. प्युअर कोलवडी.
थेऊर वय, चिंतामणी गणपती तिकडं वय.
चिंतामणी गणपती.
बर बर. दरवर्षी येता माऊली का पहिल्यांदाच? ह्या माऊली पहिल्यांदाच आले का?
नाही नाही, दरवर्षी.
नाही ना. तुम्ही दरवर्षी येता.
आम्ही दरवर्षी येतोय.
अरे वा, कसं वाटतंय चालून? कटाळा येतोय का?
नाही येत कटाळा.
नाही नाही येत कटाळा.
नाही, चांगलं वाटतं, लय भारी वाटत.
भारी वाटतंय का?
हा,
हे आनंद असा कुठंच नाही. होय, हा मस्त.
कुठंच नाही, अख्ख्या याच्यात नाही.
बाया कुठला आहे? लोणीच आहे होय. मला ओळखलं का? अरे वा, thank you. लोणी म्हणजे इथलीच हो. काय बर लोणी म्हणजे नाही त्या ह्याच्या तिथली तिकडं होतो, इकडं आलो की नाही बारामतीत इकडं जॉईनिंग झालो आमच्या छत्रपती कारखान्यापासून तिकडे जॉईनिंग झालं. म्हणलं चला हे कल्ल्या पालखीत कसं काय आहे, तिकडं कसं काय आहे, असं बघा. असं आंघोळ झाली. कोण कोण आहे दिंडीत आहे काय? बरं या या, बरं या या. जे हरी माऊली. कुठलं गाव तुमचं?
दवड.
हा, दवंड.
दवड.
ओके, दवंड. दरवर्षी येता? अरे वा, अकरा वर्ष झालं.
अकरा वर्षे झाले.
अरे वा, मस्त, छान छान. एकदा आलं ना वारीला की असा छंद लागतो. आता ही पुढं पुढं ही पालखी ही ते लाख दहा वाजतात मला वाटतं. थोडस आता सात वाजले. मित्र मित्र दिसतात कशी गप्पा मग. जे हरी.
जय हरी जय हरी.
कुठलं गाव माऊली?
मांडगाव.
मग काय इथलंच की राव, जाग्यापर्यंत जायचं आता.
हा
तुम्ही देवत ना आला? अरे वा, मस्त, छान.
तुमचं कोणचं गाव?
आम्ही हे शिंदेवाडी, इंदापूर तालुका. तालुका इंदापूरच आम्हाला बी.
हा, संजयवाडी.
शिंदेवाडी, लाकडी काजड बोरी माहिती आहे तिकडं.
हा हा
असं हे माऊली कुठं आलं?
अमरावती.
अमरावतीत आहेत का? अरे वा, दरवर्षी येता?
दरवर्षी.
एकटेच आहेत का?
हा, एकटाच येतो.
दिंडीत नाही, आपलं एकटंच बरं आहे.
हा, पायवारी बरं आहे.
हा, एक जीव सदाशिव.
एक दिवस जाशील.
हा, मग काय, असू दे असू दे, नाही काय, चलू दे. हा, असू दे. हे माऊली कुठलं आहे गाव?
गाव लातूर.
लातूरचं. अरे वा. प- ह्या प्रत्येक वर्षी वारीला आता किती वर्ष झाले?
हा, सात आठ दहा झाल्या वाऱ्या, दहा.
दहा झाले.
हम्म.
प्रत्येक वर्षी तुकाराम महाराजांच्याच येता?
नाही, तिकडून गेलो होते, गेले होते.
गेल्या वेळेस तिकडून गेलता माऊलींच्या.
हम्म, तिकडून गेलो. हम्म.
यंदा इकडं बघावं म्हणलं कसं काय.
हम्म, हम्म, हम्म.
बरं, कसं काय वाटलं इकडं?
चांगला आहे ना.
इकडलं सोय कशी काय वाटते?
चांगली आहे इकडे सोय.
हा, इकडं दाटी कमी आहे ना?
चांगली आहे इकडे. ह्या दाटी कमी आहे इकडे, तिकडे जास्त दाटी आहे.
तिकडे जरा दाटी जास्त असते, गर्दी जास्त राहते.
हम्म, हम्म. हा, इकडे कमी आहे.
इकडे खाया पियाची काय अडचण
नाही नाही, चांगलं आहे इकडे.
आहे ना?
त्याचं अडचण नाही नसते तिकडे बी नाही ना, इकडे बी नाही.
नाही नाही ना काय अडचण?
हम्म, अडचण नाही.
अहो नाही काय अडचण येत.
हम्म, हम्म,
पा कसं आहे, देवाच्या वाटावर आहे, कशी अडचण येईन होय.
हम्म, हम्म. हा हा हा, देवाचं वाटतं अडचण येत.
असं नाही. हे माऊली कुठले आहेत?
काय नाही, आम्ही नेवाशाचे.
नेवासा. अरे वा, तुम्ही शनी शिंगणापूरच्या तिथं जवळ आला.
हम्म.
आम्ही येत असतो की तिकडे.
वा वा.
मस्त, दरवर्षी येता माऊली. कसं वाटतंय?
मस्त एकदम मजा.
किती वर्ष तुमचं?
पहिला
पहिलेच वर्ष आहे होय. बापरे, मग पहिल्यांदाच आलाय म्हणल्यावर कसं काय अनुभव तुमचा?
लय भारी अनुभव.
भारी वाटलं ना?
हा दोस्त लय भारी भेटला.
असं आहे म्हणजे संघ आहे काय तुम्ही? तुम्ही तिकडून पण गाठी पडल्या, गाठी पडल्या मित्रांनो, गाठी पडल्या.
हम्म, गाठी पडल्या.
असं नाही, मस्त वाटलं. असं नाही. आता माऊली एक दिंडीच आली. ही माऊली लयच कना कना बोलतच गाबा. ह्या माऊलींनी हे केले. कोणत्या गावची माऊली दिंडी तुमची?
गोलेगाव, गोलेगाव.
आळंदी गाव. बर, ओके, मस्त.
कुठं आदिलगड,
कोणतं गाव माऊली तुमचं?
जालना जिल्हा.
जालना जिल्हा. अरे वा, तिकडून आलेत का?
हो.
किती जण आहेत? दिंडी काय?
आमचे अकरा लोक दिंडीत आहे आम्ही. आमची जालन्याची दिंडी.
असं आहे का? असं आहे का?
हा, एकशे सतरा नंबर.
जालना असं आहे का?
हम्म.
बर बर. कसं वाटतं दरवर्षी वारीला आता?
चांगलं. दरवर्षी छत्तीस वर्ष झाली.
शेत वारे इकडेच येता का
नाही, माऊलीकडून केल्या काही ना, आता इकडून.
इकडून का?
हा.
बर बर. का हो माऊली? चला चला. तुम्ही काय पहिल्यांदाच आलेत काय?
नाही नाही, आम्ही ते संगत.
संगच आहेत का तुम्ही?
हा.
बर बर. बघा जालन्याहून आले तिथे. चला असू दे. ओके, या. जय हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. असं काय होतं?
तिथं देतात आपल्याला, तिथं बुघुला देते आता सगळं.
काय कुठे
आपण फक्त मटेरियल इथलं घेऊ.
जेवणाचं कुठे सांगा ना मला जरा.
काय काय सांगा.
कुठे हे म्हणले?
थांबा.
ठिकाण ठिकाण
हा सांगा.
आज तीस तारीख, तीस तारखेचा सकाळचा नाश्ता.
थांबा. तुमची कुठली दिंडी आहे माऊली?
एकवीस नंबर भंडारा डोंगर.
देहूची काय?
तीस तारीख आज
तीस आहे का? सुरवड. हा, प्राथमिक शाळा पटांगण सुरवड.
सुरुवात
पुढं पुढं
पुढे अजून.
कोकटीची इथं आहे.
हो, पटांगणातच.
हा, पुढं पुढं पटांगणातच आहे.
हे काय इथं लिहिलंय हो का? अं, सुरवड का मागं गेलं? थांबा एक मिनिट. सुरवडच आहे. सुरवड पुढं येत आहे, पटांगण आहे शाळेपाशी ना. तीस तारीख कुठे गेली? हा, सुरवड प्राथमिक शाळा.
अठ्ठावीस
अं, म्हणजे ए- एकच सेकंद मामा, इकडे धरा माझ्या बंद करणं. एकच सेकंद सांगतो. सुरवड पुढं मॅपवर बघतो काय डोक्याला चालला. म्हणजे रोडच्या कडेलाच आहे, पण खालनं पुलाच्या खालनं जावं लागेल ना तुम्हाला, वर जाऊन जमणार. इथं दाबा आपण कुठे त्यांना जाऊ आपण बी. सध्याला मित्र मैत्रिणींनो आम्ही कुठे माहिती का? मी असं बघतो नेहमी. काय होतं सध्याला बघा इथे आपण. हम्म. हा, सुरवड पुढे वडापुरी. हा बरोबर, इकडे वडापुरी, इंदापूर. इंदापूर इथनं पालखी निघाली. पुढे अजून थोडं लांब आहे सुरवड. किती माहिती का इथून? पुलाच्या खाली जायचं बरं का. पण तीन
हम्म आता आता आलेलं फुलाचं.
तीस मीटरवर आहे.
इथं पूल आहे पुढं. नाही, दीड किलोमीटरवर आहे पुढं.
दीड किलोमीटर का?
हा, पुढं आहे सुरवड.
पुढं जाऊ.
ओके, असं द्या.
हा.
काय होतं माहिती का? इकडे जरा हाय थोडस पुढं आलो. आम्हाला काय झालं माहिती का? अमेरिकेने त्या दिवशी ज्या अं, दादांनी बिसलऱ्या वाटप केलं का नाही मित्रांनो, त्यांनी काय केलंय आता ह्या बी पालखीत एका म्हणले बिसलरीचं पिकअप वाटा, चहा बी करा, अन्नदान बी करा, काय करायचं ते करा, फक्त मला सांगा किती बी पैसे पाठवतो.
हम्म. हा हा मसाज बी करा, मसाज बी करा. हा.
मॅटर झालाय असा. काय म्हणता जे हरी माऊली, काय म्हणता?
<laughs>
काय नाही, तुम्ही काय दिंडीत आहे का वारीत आहे?
हा, आमचं हवेली.
कुठलं गाव तुमचं? हवेली होईल.
हा,
बर बर, तिकडले का? असं का, मस्त छान वाटलं. बघताय म्हणायचं व्हिडिओ.
निवांत.
अरे वा,
व्हिडिओ कारण ब्लॉग बनवत आहे का?
हा चालत राहत ब्लॉग.
गँग आली आमची.
येंगे आमची.
होय, किती जण आलाय?
हा, आम्ही मग वीस जण आहे.
होय, म्हणजे पोर पोरच आहे स्पेशल दिंडी तुमची का?
हा, स्पेशल नाही नाही, दिंडी डायरेक्ट.
दिंडी दिंडीच आहे का तुम्ही? हो, नमस्कार. काय म्हणता काय म्हणता तुमचं स्वागत.
स्वागत.
तुमचे आभार.
Thank you, धन्यवाद. झालं चहा पाणी नाश्ता?
झालं चहा पाणी नाश्ता झाला.
अरे वा, मस्त. आता जागेपर्यंत जाणार?
हा, दरवर्षी.
दरवर्षी येता का? हा, हे तुमचे दोस्त मंडळी दिसले.
हा हा, काही
आवून मरणाची दोस्त आहे.
हाय
दोस्त.
मी दोन
हा,
काय माहित तुम्ही आमचं बघता का नाही?
माग चाळीस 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 ऐंशी वर.
अहो विषयच नाही राव, विषयच नाही.
चॅनल काय तुमचा?
तिकडून मग काय म्हणलं तुम्हाला?
हा हाय हाय
तुमचे व्हिडिओ खूप छान.
ते आधारस्तंभ आमचे.
होय ना.
आधार स्तंभ पण ह्यांना आधार लागत होता.
नमस्ते नमस्ते. हा, चालून दमून जातंय ना माणूस, होय. पण आजाराची गरज पडती या.
रोड अध्यक्ष.
मस्त वाटलं सगळं.
चला.
चला चला चला.
चला चला
ठीक आहे मित्रांनो, अं, काय झालंय ते आम्ही पुढं काय आलोय माहिती का? आता अन्नदानाचं नियोजन करावं लागेल. कोण आचारी भेटतोय का हॉटेलवाला पिटेलवाला करता म्हणलं पातीला गॅस घ्यावा, बाजार आणून द्यावं, करावं थोडं अन्नदान. असं चाललाय प्रयत्न. होय मामा?
चल बरं.
हा मामा श्री
हा चला.
चॅनलचं नाव काय?
Ravi Shinde.
Ravi Shinde युट्यूबला आहे का?
हा, युट्यूबला Ravi Shinde टाका टाका. हा हा, चॅनल जे हरी. कुठलं गाव? अयो, इंदापूर. म्हणजे मला ओळखताय की म्हणायचं. तुळजापूर वय. खरं तेच Ravi Shinde. ओके, बघितलं, मस्त वाटलं, छान वाटलं. झालं चहा पाणी नाश्ता? ओके, चला, धन्यवाद. असं चला, दहा मिनिटं व्हिडिओ झाला. लोडिंगला ताण होतोय, भेटू बोलू नंतर.